विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. बारवाड पाठोपाठ आता कारदगा पुलावरही पाणी, या मार्गावरील वाहतूक ठप्प. कारदगा, बारवाड, मांगूर, भोज, कुन्नूरसह परिसरात गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे व आज सकाळपासून पावसाने संततधार सुरू केल्याने दूधगंगा, वेदगंगा नद्यांची पाणी पातळी वाढतच असून या वाढत्या पाणी पातळीमुळे काल दिनांक 17 रोजी बारवाड येथील दूधगंगा नदीवरील पूल पाण्याखाली गेला होता. तोच आज दिनांक 18 रोजी कारदगा दूधगंगा नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने या मार्गावरील सर्वच वाहतूक ठप्प झाली आहे. चालू वर्षी मे महिन्यापासून जी पावसाने सुरुवात केली ती पावसाने जून अखेर संततधार सुरूच ठेवली. यामुळे परिसरात सर्वत्र पुलाजवळ 7 वेळा पाण्याखाली गेले होते. तर गेल्या महिन्यात झालेल्या पावसाने नद्यांना पूर येऊन पुराचे पाणी 25 दिवस पुलावर राहिले होते. मध्यंतरी पावसाने उघडीप दिली, त्यामुळे पाणी पूर्ण कमी होऊन वाहतूक सुरळीत सुरू होती. मात्र आता पुन्हा पावसाने सुरुवात केल्याने व नदीचे पाणी पातळी वाढत असल्याने पाण्याची पातळी वाढत असल्याने बारवाड व कारदगा पूल दोन्ही पाण्याखाली गेले आहेत. तर भोजवाडी दरम्यान असलेला वेदगंगा नदीवरील पूल आज सायंकाळपर्यंत पाण्याखाली जाईल अशी आशा वाटत आहे. प्रतिवर्षी जुलै ऑगस्टमध्ये तरणा व म्हातारा पाऊस फार व्हायचा व या पावसात नद्यांना महापूर येऊन जनजीवन विस्कळीत व्हायचे. तेव्हा मात्र चालू वर्षी या दोन्हीही पावसाने दडी मारल्यामुळे म्हणावा तसा पूर आला नाही. मात्र सध्या सुरू असलेल्या पावसामुळे महापूर येतो की काय अशी भीती निर्माण झाली आहे. तर सध्याच्या या पावसामुळे शेतीतील सर्वच कामे बंद झाली असून जनावरांच्या चाऱ्याचीही अडचण निर्माण झाली आहे. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो व इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूज चॅनेलसाठी रंगराव बन्ने, बारवाड.